प्रश्नमंजुषेसाठी आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले आहेत रुपाली मॅडम. रुपाली मॅडमचं देखील सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि दुसऱ्या परीक्षक आहे तर आशा मॅडम. आशा मॅडमचं सुद्धा स्वागत करायचं सगळ्यांनी. चला, आता थोड्याच वेळात आपण प्रश्नमंजुषेसाठी सुरुवात करणार आहोत.
जो पण गट जिंकेल त्याला प्राइज देणार आहेत आपण बक्षीस समारंभाच्या दिवशी. आज काय देता आलं तर बघा मॅडम. नाही, हा बस बघा, पेन आणलेत म्हणजे तुम्हाला बक्षीस मिळणार आहे, बरोबर. सर्वप्रथम तिन्ही ग्रुप्सला माझ्याकडून शुभेच्छा. आपलं बेस्ट द्या, म्हणजे चांगलं योगदान द्या, म्हणजे तुम्हाला सर्वांना चांगलं बक्षीस मिळेल प्रत्येक ग्रुपला. ओके, मग आता आपण प्रश्नांना सुरुवात करणार आहोत. 30 प्रश्न आहेत, त्याच्यातले 10 प्रश्न पहिली फेरी आहे, पुढचे 10 प्रश्न दुसरी फेरी आणि तिसरी फेरी आहे. तिसऱ्या फेरीत एक तुम्हाला बोनस ठेवलाय की जो 1 मार्क नसून त्याला 2 मार्क असणार आहेत. म्हणजे जो पण गट मागे पडेल त्याला तिसऱ्या फेरीमध्ये जास्तीत जास्त उत्तरं द्यायची. पहिला प्रश्न विचारतोय मी आता, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? व्हेरी गुड, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे अध्यक्ष कोण होते?
Doctor Rajendra Prasad.
Very good. भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आले?
26 November 1949.
Very good. बघा, मी ते 3 प्रश्न विचारले, तिन्ही प्रश्नांना अचिव्हर्सने उत्तर दिलेत, म्हणजे सर्वात जास्त गुण आतापर्यंत अचिव्हर्सला पडलेत. या पुढचे प्रश्न मॅडम विचारते.
भारतीय घटना समिती कोणत्या वर्षी अस्तित्वात आली?
1946.
नाही, चूक.
1947.
चूक. 5, 4, 3, 2,
Very good.
बरोबर.
टाळ्या जोरदार.
पण सगळ्यांनी हात वर करायचा.
डिफिकल्ट होतं.
तुम्ही उत्तर देत असताना तुम्ही हात वर केल्यानंतर मी माईक घेऊन तुमच्याकडे येईल आणि मग तुम्ही उत्तर द्यायचं, घाई करायची नाही.
आवाज आला पाहिजे.
सगळ्यांनाच त्याचं उत्तर समजलं पाहिजे की नाही. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष कोण होते?
Sachchidanand Sinha.
Very good.
पुढचा प्रश्न, घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. मूळ संविधानात एकूण किती कलमांचा समावेश आहे?
395.
राईट, 395 कलमांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संविधान कोणत्या दिवशी
26 जानेवारी 1949.
Right answer. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना कधी करण्यात आली? पुन्हा सांगते प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना कधी करण्यात आली?
26 नोव्हेंबर 1950 रोजी.
रॉंग आन्सर. उत्तर बरोबर दिले आहे कार्तिकने, 29 ऑगस्ट.
श्रेयासाठी जोरदार टाळ्या.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या.
चला, फायनल राऊंड माझ्याकडे आलेला आहे. शांतता मागे बसलेल्या विद्यार्थ्यांनी आणि तिन्ही ग्रुपला बेस्ट ऑफ लक. माझ्याकडे तिसरा राऊंड आहे आणि तुम्हाला माहिती आहे तिसऱ्या राऊंडला प्रत्येक प्रश्नाला किती मार्क मिळणार आहेत? 2. त्यामुळे विचारपूर्वक प्रत्येक गटाने पटकन हात वर करायचं. आलं लक्षात? कारण प्रत्येक प्रश्नाला काय 2 मार्क. आलं लक्षात? इथेच तुमचं सगळं टर्न होईल. आलं लक्षात? गुणांची जी गोळाबेरीज आहे ती. चला, 21वा प्रश्न, संविधानाने भारताच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणत्या दिवशी देण्याचे सांगितले आहे? यस, पहिला गट. थांब थांब, मी आलो. बरोबर आहे उत्तर. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी काय दिलं होतं? तर नागरी पुरस्कार देण्यात आला होता. मॅडम 2 पॉईंट. आता दुसरा प्रश्न, मिनी संविधान कोणाला म्हणतात? मिनी संविधान, विवेकने हात वर केलेला आहे.
Basic structure.
Wrong. Yes yes yes, नीट प्रश्न आहे का? मिनी संविधान कोणाला म्हणतात? मिनी संविधान कोणाला म्हणतात? येस, पटकन, क्विक टाइम अप. चला आता आपण विद्यार्थ्यांकडे येऊया. इथे मिनी संविधान कोणाला म्हणतात? थोडा अवघड प्रश्न आहे, पण उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर येईल सुद्धा.
मिनी
येत नाहीये कोणाला? चला मीच उत्तर सांगतो. 42वी घटना दुरुस्ती, याला आपण मिनी संविधान म्हणतो. उत्तर कोणालाही आलं नाही, त्यामुळे या प्रश्नाचं जे गुण आहे कोणालाच पकडले जाणार नाही. पुढे जाऊया. संविधानाचं रक्षक कोणाला बनवले आहे?
संविधानाचं रक्षक कोणाला बनवलं आहे? We the protector.
Doctor Babasaheb Ambedkar.
Wrong. प्रश्न नीट समजला नाही तुम्हाला. संविधानाचं रक्षक म्हणजे संविधान प्रोटेक्ट करायचं असेल तर यासाठी कोणती सिस्टीम आपण बनवली आहे? थोडस मी प्रश्नाला थोडस हे करतोय, विवेचन करतोय. नाही, रॉंग. उलटी उत्तर रॉंग आलेलं आहे. टाइम अप झालेला आहे. इथे खाली बसलेल्या विद्यार्थ्यापैकी कोण सांगेल?
सर, मी सांगू?
पुढे. व्हेरी गुड, सर्वोच्च न्यायालय. पण उत्तर केदारकडून पास ऑन करण्यात आलेलं आहे, म्हणून ते उत्तर ग्राह्य धरता येणार नाही. उत्तर बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालय याच्याकडे संविधानाचं रक्षक आहे. आणि गुणांची जी काही गोळाबेरीज झालेली आहे ती थोडक्यात तुम्हाला रुपाली मॅडम सांगतील आणि कोणता संघ विजेता आहे हे सुद्धा तुम्हाला सांगण्यात येईल.
बघा, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. तिसऱ्या क्रमांकावर आहे क्रेझी गट आणि समान समान गुण मिळवलेले आहे अचिव्हर्स आणि झुंजार गटाने. त्यामुळे दोनही गटांचं विशेष कौतुक आहे, परंतु या विद्यार्थ्यांना अजून पुढचे 3 प्रश्न विचारल्या जातील. त्या 3 प्रश्नांची उत्तरे पुन्हा तुम्हाला द्यायची आहे, पण तिसरा गट सुद्धा त्यामध्ये सामील होईल.
राष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असेल तर ते कोणाकडे सुपूर्द करते? उपराष्ट्रपती. Very good. Tie tie, पुन्हा टाय झालेला आहे. आता शेवटचा प्रश्न फार अतिशय महत्वाचा आहे. शेवटचा प्रश्न जो देईल तो संघ विजेता होणार आहे. एवढं इंटरेस्टिंग होईल कधी वाटलं नव्हतं मला. यस, मॅडमांकडूनच प्रश्न आलेला आहे. आलं लक्षात? अमेरिकेच्या संविधानात किती कलमे आहेत? आता हे आपल्या भारताच्या संविधानाशी निगडीत नाहीये, पण अमेरिकेचं संविधान आणि भारताचं संविधान थोडंफार समांतर आहे. यस, 24 आहे. रॉंग. किती? रॉंग. Yes yes yes. अमेरिकेचे संविधान किती कलमे आहे? नाही, रॉंग. 600 उत्तर रॉंग. Very good, 7. Yes, finally Zunjar group त्यांच्या नावाप्रमाणे झुंजार खेळून मस्तपैकी जिंकलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या. एवढं इंटरेस्टिंग प्रश्नमंजुषा होईल असं वाटलं नव्हतं आणि एकदम शेवटच्या क्षणाला येता येता झुंजार हा संघ विजेता झालेला आहे. जोरदार टाळ्या. आणि झुंजार या गटाचं आमच्या सर्व शिक्षकांकडून आम्ही अभिनंदन करतो. आणि येस, आणि उत्तर अतिशय उत्कृष्ट दिल्याबद्दल अचिव्हर्स ग्रुप मधून रुद्राला पेन देण्यात येत आहे.
अचिव्हर्स ग्रुपला एकूण गुण मिळालेले आहेत 15, झुंजार गटाला एकूण गुण मिळालेले आहेत 16 आणि क्रेझी गटाला एकूण गुण मिळालेले आहेत 2. तर झुंजार हा गट विजयी झालेला आहे. जोरदार टाळ्या.
वो सिकंदर ही।